श्री शिवलीलामृत कथा अध्याय चौथा. शिवभक्त विमर्शन राजाची, चंद्रसेन राजाची व भक्त शिवकराची कथा. विमर्शन राजाची कथा. श्री गणेशाय नमः. भगवान कर्पूर गौरा सदाशिवाचे गुण अगम्य आहेत. त्याचे आदी मध्य अंत कुणालाही कळत नाही. करता करविता सर्व काही तोच आहे. तो कोठे आणि केव्हा प्रकट होईल ब्रह्मादिकांनाही कळत नाही. आपल्या भक्तांसाठी तो कुठेही प्रकट होतो. याशिवाय पुराणकार सूत शौनकादी ऋषींना एक कथा सांगतात. खूप वर्षापूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा एक राजा होता. तो अत्यंत पराक्रमी होता. तो सदैव शिकार, हिंसा, मद्यमांस सेवन करत असे. तो अत्यंत निर्दयी होता. अधर्माचरण करण्यात त्याला काहीही वाटत नसे. चारही वर्णात स्त्रियांचा तो उपभोग घेत असे. असे असले तरी तो मोठा शिवभक्त होता. तो भगवान सदाशिव नित्यनेमाने पूजा अर्चा करीत असे. त्याच्या पत्नीचे नाव कुमुदती. ती अत्यंत चतुर व गुणवंती होती. एकदा तिने आपल्या पतीला एकांतात विचारले, तुम्ही भगवान सदाशिवाची नित्य पूजा अर्चा करतात, सदाशिवापुढे भक्तिभावाने नृत्य गायन करतात, शिवलीला अमृताचे पठण श्रवण करतात, पण असे असूनही तुमच्या हातून रोज पापकर्मे घडतात, अनेक हत्या होतात, अधर्माचरण होते, हे कसं काय? असे का बरं होते? राजा विमर्शन म्हणाला, मला पूर्वजन्मातील बरंच काही आठवते, ते ऐक. मागील जन्मी मी पंपानगरीतील कुत्रा होतो. एकदा माघ महिन्यातील शिवरात्रीच्या दिवशी मी एका शिवमंदिराजवळ येऊन उभा राहिलो. मंदिरात भगवान शंकराची पूजा अर्चा चालू होती. मी तिथे लक्ष देऊन पाहत होतो. त्यावेळी एका राजसेवकाने मला काठीने मारलं. तेव्हा मी उजव्या बाजूने पळून शिवमंदिरात प्रदक्षिणा घातली व पुन्हा होतो तेथेच येऊन उभा राहिलो. त्यावेळी त्या सेवकाने अत्यंत रागाने मला काठी मारली. वर्मी घाव लागल्यामुळे मी तेथेच शिवमंदिरापुढे प्राण सोडले. तेव्हा पुण्यकर्मामुळे मला या जन्मी राजदेह प्राप्त झाला. परंतु कुत्र्याचे काही गुणदोष माझ्या शिल्लक राहिले आहेत. मी सध्या जे वागतो ते चांगले नाही हे मला पण कळतं, तरीही पूर्वसंस्कारामुळे माझ्या हातून वाईट कर्म घडते. राणी कुमुदती विचारते, तुम्हाला पूर्वजन्माचे ज्ञान आहे तर आता मला सांगा, गतजन्मी मी कोण होते? राजा म्हणाला, तू मागल्या जन्मी कबुतरी होतीस. तू मांसाचा तुकडा तोंडात धरून जात असता एक सशाने तुझा पाठलाग केला. तू शिवमंदिरात 3 प्रदक्षिणा घालून शिखरावर बसलीस. तू खूप दमली होतीस. तेवढ्यात ससाण्याने तुझ्यावर हल्ला केला. तू शिवमंदिरासमोर मरून पडलीस. त्या पुण्याने या जन्मी तू राणी झालीस. राणी म्हणाली, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात, मोठे पुण्यपुरुष आहात. आता यानंतर आपल्या दोघांना कोणकोणते जन्म मिळणार ते सांगा. राजा म्हणाला, हे चंद्रमुखी, मी पुढील जन्मी सिंधू देशाचा राजा होईन आणि तू जया नावाची राजकन्या होशील. या जन्मीही तुझा माझा विवाह होईल. तिसऱ्या जन्मी मी सौराष्ट्र देशाचा राजा होईल. तू कलिंग देशात जन्मास येशील व माझ्याशी विवाह करशील. चौथ्या जन्मी मी गंधार देशाचा राजा होईल व तू मगध देशात जन्म घेशील. त्याही वेळी तुझी माझीच विवाह होईल. पाचव्या जन्मी मी अवंतीचा राजा होईल. तू दशार्ह राजाची कन्या होशील व मला वरदशील. सहाव्या जन्मात मी अनंत देशाचा राजा होईल व तू यताही राजाची कन्या होशील व तुझा माझा विवाह होईल. सातव्या जन्मी मी पांड्या या राजाचा व तू पद्मराजाची कन्या वसुमती होशील आणि माझीच पत्नी होशील. त्या जन्मात मी मोठी कीर्ती मिळवीन. शिवप्रसादाने मी शत्रूंना शिक्षा करीन, धर्माचा वाढ करीन, सतत शिवभजनात रंगून जाईल. मग त्या जन्मी मी पुत्राला राज्य देऊन तपश्चर्येसाठी वनात जाईल. अगस्ती ऋषींना शरण जाऊन शिवदीक्षा घेईल. मग तुझ्या समवेत कैलासपदाला जाईल. तू सांगतात तो राजा इतके जन्म घेऊन ब्रह्मज्ञानी झाला व शेवटी अविनाशी अशा शिवपदाला गेला. शिव आराधनेचे महात्म्य असे आहे. वेदशास्त्रांनाही त्याचे वर्णन करता येणार नाही. शिवकीर्तन ऐकून ज्याचे मन भक्तीने भारावून जात नाही, ज्याच्या डोळ्यात आनंदाश्रू येत नाहीत, त्याचे जिणे व्यर्थ आहे. त्याची विद्या, धर्म, कर्म सगळे काही व्यर्थ होय. असा अधम मनुष्य जगला काय आणि मेला काय, कोण विचारतो? जो मनुष्य शिवनाम घेत नाही तो या संसारात व्यर्थ जन्माला आला. शिवभक्त चंद्रसेन राजाची व शिवकराची कथा. भक्तिभावाने सूत म्हणाले, ऋषी हो, शिवभजनाचे महात्म्य सांगणारी आणखी एक पुण्यदायक कथा सांगतो, ते ऐका. पूर्वी उज्जैनी नगरीत चंद्रसेन नावाचा एक राजा होता. तो न्यायनीतीने राज्य करीत होता. तो त्याच नगरीत ज्योतिर्लिंग महाकालेश्वराची अगदी नित्यनेमाने मोठ्या भक्तिभावाने पूजाअर्चा करीत असे. मणिभद्रा नावाचा त्याचा एक अत्यंत आवडता जिवलग मित्र होता. चतुर आणि पवित्र मित्र उदार आणि भाविक, शिष्य सुंदर आणि पतिव्रता, पत्नी पितृभक्त, पुत्र ज्ञानी आणि उत्तम वक्ता असा सुयोग घडून येण्यासाठी पूर्वपुण्याई असावी लागते. चंद्रसेन राजाची पूर्वजन्माची पुण्य मोठी म्हणून तर त्याला मणिभद्रासारखा मित्र मिळाला. एकदा त्या मणिभद्राने चंद्रसेन राजाला एक दिव्य मणी आणून दिला. तो मणी सूर्यासारखा तेजस्वी होता. अष्टधातूंना त्याचा स्पर्श झाला असता त्याचे 52 कशी सोने होते असे. त्या मण्याच्या प्रभावाने राज्यातील साप, वाघ, चोर पळून गेली. त्या मण्याने नुसते दर्शन घेतले असता रोग पळून जात असे. त्या मण्यामुळे चंद्रसेन राजाच्या राज्यात दुष्काळ, अवर्षण, दारिद्र्य, दुःख, शोक औषधालाही शिल्लक राहिले नाही. तो मणी राजाने आपल्या गळ्यात घातला होता. त्यामुळे राजाला प्रत्येक युद्धात विजय मिळत होता. त्याला कोणत्याही कार्यात अपयश येत नसे. शत्रू मित्र होऊ लागले. त्या मण्याच्या प्रभावाने राजाचे आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य वाढतच गेले. चंद्रसेन राजाचे हे वैभव पाहून पृथ्वीवरील सर्व राजे त्याचा द्वेष करू लागले, मत्सर करू लागले. ते चंद्रसेन राजाचे तो लाखो मोलाच्या मणी मागू लागले. चंद्रसेन राजाचा प्रभाव वाढू लागला. हे पाहून त्याचा द्वेष करणारे राजे एक झाले. त्यांनी आपला एक पक्ष तयार केला. त्यांनी चंद्रसेन राजाला निरोप पाठवला, भगवान विष्णूच्या कंठातील कौस्तुभ मण्याप्रमाणे असलेल्या चंद्राप्रमाणे तेजस्वी असलेला तुझा तो मणी आम्हाला दे. तो निरोप ऐकून चंद्रसेन राजाला खूप वाईट वाटले. तो स्वतःशीच म्हणाला, चांगल्या वस्तूचा संग्रह अनर्थाला कारण होतो. जे भूषण म्हणून मिरवतो तोच विदूषण ठरते. अतिरूप, अतिधन, अतिविद्या, अतिप्रेम, अतिभोग, अतिअलंकार जवळ बाळगणे ही संकटे होतातच आणि संकटे येतात सुद्धा. आपल्याजवळ असलेला हा मणी त्या राजाला दिला तर आपण घाबरलो असे होईल व आपल्या क्षत्रिय धर्माला बट्टा लागेल आणि नाही दिला तर मोठे युद्ध होईल, त्यात अनेकांना विनाकारण प्राण जातील. अशा प्रसंगी भगवान महाकालेश्वराला शरण जाऊन सर्व काही त्यांच्यावरच सोपवावे. तो कर्पूरगौरा शिवशंकर दयासागर आहे. तो जगन्नाथा महाकालेश्वर आता काय करेल ते बघेल. असा विचार करून राजा चंद्रसेन सर्व चिंता काळजी सोडून भगवान महाकालेश्वराची यथासांग पूजा करू लागला. इथे प्रधानांनी युद्धाची तयारी केली. शत्रुराजाची चंद्रसेन राजाच्या राजवाड्याला घेरले होते. प्रधान सेनेसह राजवाड्याच्या बाहेर आला आणि एकाएकी युद्ध सुरू झाले. हर हर महादेव अशी गर्जना करीत चंद्रसेन सैनिक शत्रूशी घनघोर युद्ध करू लागले. तलवारीचा खणखणाट सुरू झाला. राजा चंद्रसेन मात्र कसलाही चिंता काळजी न करता एकाग्र चित्ताने महाकालेश्वराची पूजा करत होता. बाहेर युद्ध चालू होते. मंदिरात मंगलवाद्य वाजत होती. अनेक स्त्री पुरुष नागरिक पूजा पाहण्यासाठी मंदिराबाहेर उभे होते. त्यावेळी एक विधवा गोपस्त्री आपल्या 6 वर्षाच्या मुलाला घेऊन तेथे आली. तो मुलगा मंदिरात चाललेली पूजा अगदी जवळून पाहत होता. पूजा कशी करतात, काय करतात ते सगळे तो नीट लक्षपूर्वक पाहत होता. थोड्या वेळाने ती गोपस्त्री आपल्या मुलाला घेऊन घरी गेली. मुलाला घराबाहेर ठेवून ती घरातील कामे आवरू लागली. घराच्या बाहेर खेळत असलेल्या त्या मुलाने शिवलिंग पाहून एक दगड आणला. मातीचा ढीग करून त्यावर त्या दगडाची शिवलिंग म्हणून स्थापना केली. मग त्याने लहान लहान दगडे जमविली. तोच त्याची पूजा साहित्य. मंदिरात राजा पूजा कशी करीत होता त्याने नीट लक्षात ठेवले होते. मग तो आसन घालून बसला. गंध, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य यातले त्याच्याजवळ काहीच नव्हते. त्याला पूजेचे मंत्र, स्तोत्र इत्यादी काहीच माहिती नव्हते. त्याने लहान लहान दगडे शंकराला वाहिले. शेजारचीच गवतात उगवलेली रानटी फुले आणून त्याला शंकराला अर्पण केली. धूप, दीप, नैवेद्य सगळं काही दगडाचेच. त्याने भगवान शंकराची अगदी मनोभावे पूजा केली व नंतर ते डोळे मिटून शंकराचे ध्यान करू लागला.
सांब सदाशिव हर हर असा जप करू लागला. इकडे त्या मुलाच्या आईने स्वयंपाक केला व मुलाला जेवायला हाक मारली, पण ती त्या मुलाला ऐकूच आली नाही. तो शिवध्यानात गढून गेला होता. दोन तीनदा हाक मारूनही मुलाला ऐकू आला नाही आणि मुलगा आला नाही. ती रागाने बाहेर आली. बघतो ती काय, तो तिचा मुलगा मातीच्या ढिगाऱ्यापुढे ध्यान लावून बसलेला होता. तिने रागाने ती मांडलेली पूजा मोडून टाकली. मुलाला पाठीत दोन रट्टे दिले व चल उठ इथून जेवायला असे त्याच्यावर ओरडली. मुलाने डोळे उघडून समोर पाहिले तो सगळी पूजा मोडली ते पाहून त्याला अतिशय दुःख झाले. तो छाती बडवून रडू लागला आणि एकाएकी बेशुद्ध पडला. त्याच्या आईला हे सगळे ढोंग वाटले, पण ती तरातरा घरात गेली, जेवली व एक फाटके पांघरून घेऊन गवतावर झोपली. आपण केलेली पूजा मोडली असे हे पाहून तो मुलगा रडू लागला. भगवान शंकराचा धावा करू लागला. त्या निष्पाप मनाला मुलाला भोळा भाव पाहून शंकर प्रसन्न झाला. त्या मुलाने डोळे उघडून पाहिले तो काय आश्चर्य, तिथे एक भव्य शिवमंदिर निर्माण झाले होते. ते मंदिर रत्नखचित होते. त्या मंदिराला हिऱ्याचे खांब होते. त्या मंदिराचा कळस हिऱ्या माणकाच्या तेजात झळकत होता. मंदिराची चारही द्वारे सोन्याची होती. मंदिराच्या गाभाऱ्यात रत्नमय दिव्य शिवलिंग होते. त्या ज्योतिर्लिंगाचे तेज चंद्रप्रभेसारखेच होते. जवळच सुवर्णाच्या तबकात पूजेच्या सगळ्या वस्तू होत्या. तो सगळा चमत्कार पाहून तो मुलगा आनंदाने नाचू लागला. त्याने भगवान शंकराची यथाविधी पूजा केली. शिवनामाचा जयघोष करीत तो नाचू लागला. प्रसन्न झालेले शंकर त्याला म्हणाले, बाळा, तुझ्या साध्याभोळ्या भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. आता तुला हवा असेल तो वर माग. तो मुलगा हात जोडून म्हणाला, भगवंत, माझ्या आईने तुझी पूजा मोडली याबद्दल तिला क्षमा कर. भगवान शंकराने तथास्तु म्हणले व तो मुलगा म्हणाला, भगवंता, जरा थांब, मी माझ्या आईला तुझ्या दर्शनासाठी आणतो. असे म्हणून मुलगा धावत आपल्या झोपडीत गेला. पण तिथे त्याचे मोडके तोडके घर होतेच कुठे? तेथे राजवाड्यासारखे भव्य घर निर्माण झाले होते. तेथे एक रत्नखचित मंचकावर त्याची आई झोपली होती. तिचे मूळ रूप जाऊन ती आता एखाद्या देवांगनाप्रमाणे सुंदर दिसत होती. तिच्या शरीरावर सुवर्णाचे रत्नाचे अलंकार झळकत होते. त्याने त्याच्या आईला उठवले. तिने डोळे उघडून अवतीभोवती पाहिले आणि तिला आनंदाचा आश्चर्याचा धक्काच बसला. क्षणभर तिचा कशावरच विश्वास बसेनासा झाला. तिचा हात पकडून मुलगा म्हणाला, अगं आई, चल लवकर उठ, शिवदर्शन घे. मुलाबरोबर शिवमंदिरात आली. तिथे भगवान शंकराचे दर्शन घेऊन ती म्हणाली, दयाघना भगवान सदाशिवा, आज मी धन्य धन्य झाले. तुझा भक्त असलेला माझा बाळ खरोखरच धन्य आहे. हे मोठे नवलच घडल्याची बातमी राजाला सांगण्यासाठी ती धावत राजवाड्याकडे गेली. चंद्रसेन राजाला हे समजताच तो धावत आला व त्याने त्या मुलाचे पाय धरले. भगवान शंकराची ती अद्भुत करणी पाहून राजा आश्चर्याने आनंदाने वेडा झाला. ही बातमी नगरात वाऱ्यासारखी पसरली. मग काय, लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्या शिवभक्त बालकाच्या दर्शनासाठी धावत आल्या. गोपालबालाला भगवान शंकराला प्रसन्न झाले.
ही बातमी ऐकून गावागावातून लोक गोपबालाच्या दर्शनासाठी अवंती नगरात आले. नगराच्या बाहेर युद्ध करणाऱ्या शत्रूंना ही अद्भुत घटना समजली. त्यांनी हातातील शस्त्रे खाली ठेवली. त्यांनी चंद्रसेन राजाचा निरोप पाठवला, हे राया, भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे तू खरोखरच धन्य आहेस. ज्या गोपबालावर भगवान कैलासनाथ प्रसन्न झाले आहेत त्या बाळाला प्रत्यक्ष पाहण्यासाठी आमची इच्छा आहे. आजपासून आपले वैर संपले. तुला भेटण्यासाठी आम्ही येत आहोत. हा निरोप ऐकताच आनंदित झालेला चंद्रसेन राजा राजवाड्याबाहेर येऊन सर्व राजांना भेटला. त्यांना त्यांना मोठ्या प्रेमाने मिरवीत आणले. अवंती नगराचे ऐश्वर्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. अयोध्या, मथुरा इत्यादी सप्तपुरीची अवंती म्हणजेच उज्जैनी नगरी सर्वश्रेष्ठ आहे हे सर्वांना जाणवले. सर्वांनी महाकालेश्वरापुढे लोटांगण घातले. त्या गोपबालाचे सर्वांनी वंदन केले. अहो, भगवान शंकर प्रसन्न झाले असता अशक्य असे काय आहे? गवताची झोपडी सुवर्ण मंदिर होतो. शत्रू असलेला मित्र होतो. घरातील ऋषी सिद्धी साधी होऊन हवे असेल ते देऊन सर्व इच्छा पूर्ण करतात. अंगणातील साधी झाडे कल्पवृक्ष होतात. कल्पिलेले फळ देतात. मुका मनुष्य पंडित होतो. पांगळा वाऱ्यापुढे धावू शकतो. अंध मनुष्य रत्नपरखी होतो. मूर्ख मनुष्य उत्तम वक्ता होतो. गरीब दरिद्र माणसाच्या घरी भाग्यलक्ष्मी आपणहून येते. कोणताही प्रयत्न न करता चिंतामणी रत्न हाती येते. त्रैलोक्यात कीर्ती पसरते. राजे लोक वंदन करावयास येतात. जेथे तेथे खणावे तेथे तेथे संपत्ती मिळावे. फार मोठा अभ्यास न करता वेदांचे सार लक्षात येते. सगळ्या कला हाती येतात. शिवमाहात्म्य असे आहे. एकदा का भगवान शंकर प्रसन्न झाले की मग कशालाच काही कमी पडत नाही. काहीच अशक्य नाही. त्यावेळी महाकालेश्वर मंदिरात मोठी यात्रा भरली होती. सर्वजण चंद्रसेन राजा व त्याच्या गोपबालकाची स्तुती करत होते. त्यावेळी आणखी एक नवल घडले. रामभक्त वायुसुत हनुमान तेथे प्रकट झाला. सर्वांनी मोठ्या आदराने हनुमानाला नमस्कार केले. हनुमानाने त्या गोपालबाळाला छातीशी धरले. त्याच्या मस्तकावर हात ठेवला व त्याला शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय सांगितला. शिवध्यान कसे करावे, सोमवार प्रदोष व्रताचे आचरण कसे करावे हेही हनुमानाने त्याला सांगितले. हनुमानाने त्या गोपबाळाच्या मस्तकावर हात ठेवून त्याला 14 विद्या 64 कला प्राप्त झाल्या. हनुमानांनी त्या मुलाचे नाव श्रीकर असे ठेवले. त्यावेळी सगळीकडे जयजयकार सुरू झाला. आकाशातून देवाची पुष्पवृष्टी केली. त्यावेळी हनुमान श्रीकरास म्हणाले, तुझ्या आठव्या पिढीत नंदराजा गोकुळात जन्मास येईल आणि त्याचा पुत्र म्हणून भगवान विष्णू श्रीकृष्ण नावाने अवतार घेईल. त्या अवतारात तो कंस, शिशुपाल, कौरव इत्यादी दुष्ट दुर्जनांचा नाश करील. पांडवांचे सर्वतोपरी रक्षण करील. ज्याप्रमाणे सर्व संवत्सर, तिथी, वार पुन्हा पुन्हा येतात, त्याचप्रमाणे परमेश्वर दुष्ट दुर्जनांचा नाश करण्यासाठी व संत सज्जनांचे रक्षण करण्यासाठी पुन्हा पुन्हा रूपांनी अवतार घेत असतो, असे सांगून हनुमान गुप्त झाले. अहो, साक्षात हनुमान ज्यांचा गुरु, त्या श्रीकराचे भाग्य काय वर्णावे. मग श्रीकराने व चंद्रसेन राजाने तेथे जमलेल्या सर्व राजांना दिव्य वस्त्र व अलंकार देऊन त्यांचा सत्कार केला. श्रीकर व चंद्रसेन मोठ्या भक्तिभावाने सोमवार व प्रदोष व्रताचे पालन करीत होते. शिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात होत असे. दारी आलेल्या सर्व याचकांना हवे ते देऊन तृप्त करत असत. ते नित्यनेमाने शिवलीलामृताचे श्रवण पठण करत असत. शेवटी ते सर्वजण शिवपदाला गेले. या अध्यायाचे श्रवण, पठण, चिंतन केले असता संतती, संपत्ती, आयुष्य, आरोग्य याची वाढ होते. भगवान सदाशिवाची जे मनोभावे पूजा अर्चा करतात त्यांना कोणत्याही संकटाची आपत्ती भीती वाटत नाही. हा शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे सूर्य आहे. त्याच्या दर्शनाने सज्जनांची हृदय कमळे उमलतात, खुलतात. जीव शिव हे दोन चक्रवाक पक्षी एकरूप होतात. जे कोणी शिवनिंदा करतात त्यांना महानरकात जावे लागते. जे विष्णूंची निंदा करतात त्यांना शंकराच्या आज्ञेने कुंभीपाक नरकात टाकले जाते. हरिहरांची निंदा करणाऱ्यांना यम अनंत यातना देतात. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृत ग्रंथाचा चौथा अध्याय समाप्त. शिव सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.